हिरवीगार घनदाट झाडी, खळखळ वाहणारं काचेसारखं पाणी, निरुपद्रवी प्राण्यांची सोबत आणि 200 फूट उंचीवरून कोसळणारा दुधाच्या धारेसारखा हा जलप्रवाह, या सगळ्या गोष्टींचा सुंदर मिलाप असलेलं ठिकाण कोणतं ते तुम्ही ओळखलं का? पृथ्वीवर जर कुठे स्वर्ग आहे तर तो इथेच आहे असं तुम्हाला बऱ्याच ठिकाणी वाचायला किंवा ऐकायला मिळालं असेल, पण असं तुम्हाला अनुभवायला मिळालंय का? असं काहीसं अनुभवायचं असेल किंवा डोळ्यांनी पाहायचं असेल तर रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात देवरुख नगरापासून 18 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मार्लेश्वरला भेट द्या. हे ठिकाण पाहिलं आणि स्पेशली पावसाळ्यात या ठिकाणाला भेट दिली तर आपण खरंच हे डोळ्यांनी पाहतोय की स्वप्नात आहे हे कळत नाही. डोळ्यांचं पारणं फेडेल असं निसर्ग सौंदर्य, पशुपक्षीच काय पण सापांचंही अस्तित्व असलेलं मार्लेश्वर हे देवस्थान. या मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 500 पायऱ्या चढून जावं लागतं आणि जाताना ठिकठिकाणी शिवस्तुतीचे श्लोक पाहायला मिळतात. पावसाळ्यात या ठिकाणचं सौंदर्य शब्दात वर्णन करता येत नाही. थंड आणि ताजी हवा, हिरवाईने नटलेले डोंगर, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. रस्त्यात आणि मंदिरात ठिकठिकाणी तुम्हाला माकडं पाहायला मिळतील. असं म्हटलं जातं की या ठिकाणी सापही आहेत. साप असो किंवा माकडे, आतापर्यंत इथे एकाही भक्ताला कधीही कोणताही उपद्रव झालेला ऐकायला मिळालेला नाही. मंदिराचा गाभारा गुहा स्वरूपाचा असून त्याला 3.5 फुटी प्रवेशद्वार आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन नंदी पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी मार्लेश्वर आणि त्यांचा मोठा भाऊ मल्लिकार्जुन अशा दोन शिवपिंडींचे दर्शन होते. मंदिराच्या पाठीमागे असणारा धबधबा बारमाही वाहतो. हा 200 फूट उंचीचा धबधबा म्हणजे जणू श्री शंकराच्या जटांमधून गंगेचा जलप्रवाह असल्याचा भास होतो. मग हे विलक्षण सौंदर्य पाहायला तुम्ही मार्लेश्वरला कधी भेट देताय? कमेंट करून नक्की कळवा.